बॉलिवूड अभिनेत्री KanganaRanaut आणि तिची वादग्रस्त वक्तव्य हे काही नवीन नाही. आपल्या परखड मतांमुळे प्रसिद्ध असलेली कंगना नेहमीच वादग्रस्त आणि भडकाऊ वक्तव्य करते. त्यानंतर समाज माध्यमे आणि प्रसार माध्यमांवर प्रतिक्रियांचा पाऊस पडत असतो. यामध्ये कधी ती राजकीय मुद्द्यांवरून नेत्यांवर टीका टिप्पणी करते तर त्यामुळे समाज माध्यमांवर लोकांकडून ती ट्रोल देखील होते. पण याच वादग्रस्त वक्तव्यांमुळे ट्विटरकडून तिचं अकाउंट देखील बंद करण्यात आलं आहे. नुकतंच तिने एक धक्कादायक आणि वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्यामध्ये ती म्हणाली, आपल्याला एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये जे स्वातंत्र्य मिळालं ते स्वातंत्र्य नव्हे तर भीक होती. भारताला खरं स्वातंत्र्य दोन हजार चौदा साली मिळालं. हेच नाही तर याआधी देखील तिने या प्रकारची वक्तव्य केली आहेत. कोणती आहेत कंगनाची ही वादग्रस्त वक्तव्ये, पाहूयात. सुशांत सिंगच्या निधनानंतर सुशांतला चित्रपट माफियांकडून बहिष्कृत केले जाणार असल्याची धमकी येत होती आणि त्याला त्याच्या जीवाची भीती वाटत होती असा आरोप तिने केला होता. तर मुंबई महानगरपालिकेने कंगनाच्या अनधिकृत घरावर कारवाई केल्यानंतर मुंबई पोलीस कंगना आणि शिवसेना या वादात मुंबई आपल्याला पाकव्याप्त काश्मीर वाटत आहे असं विधान केलं होतं. तर याच दरम्यान तिने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख केल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. तर शेतकरी आंदोलनादरम्यान ते शेतकरी नाहीत दहशतवादी आहेत या तिच्या वक्तव्याने खळबळ माजली होती. यासारख्याच अशा अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे कंगना नेहमीच ट्रोल होत असते.